नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पस्तीस भाकरी खायचा, हजार कडब्यांच्या पेंढ्या बांधायचा, पाणी नाही दूधच प्यायचा, व्हायरल होणारा सुका पाटील आहे तरी कोण? गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर आणि खास करून इंस्टाग्रामवर सुखा पाटील नावाचा माणूस चर्चेत आलाय. पस्तीस भाकरी खायचा, हजार कडब्याच्या पेंढ्या बांधायचा, पाणी नाही दूधच प्यायचा असं वर्णन सुका पाटलाचं केलं जातंय. इंस्टाग्रामवर सुका पाटलाचं वर्णन करणारे व्हिडिओ तुफान व्हायरल देखील झाले आहेत. मात्र इंस्टाग्रामवर सुका पाटलाचा विषय ट्रेंडिंगवर कशामुळे आला? सुका पाटील नेमका कोण आहे? सुका पाटलाचं वर्णन करणारा माणूस नेमका कोण आहे? या सर्व प्रश्नांची उत्तर बंदा रुपया नावाचं यूट्यूब चॅनल आहे. सभोवतालच्या आणि मातीतल्या वयस्कर माणसांची गप्पा माराव्यात, त्यांच्या आयुष्यातील जुने किस्से जाणून घ्यावेत अशी चॅनलची थीम आहे. या चॅनलने सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातील बजरंग कोळी यांच्याशी सर्वप्रथम बातचीत केली. यावेळी बजरंग कोळी यांना जुन्या काळात लोकांचं खाणंपिणं कसं असायचं असा प्रश्न बजरंग कोळी यांना विचारण्यात आला होता. या प्रश्नाचं उत्तर देताना बजरंग कोळी म्हणाले, सुका पाटील सकाळीच पस्तीस भाकरी खायचा, हजार कडब्याच्या पेंढ्या बांधायचा. तो पाणी प्यायचाच नाही, फक्त दूधच प्यायचा. त्यावेळी शेळ्या भरपूर दूध द्यायच्या, त्याला काम फार असायचं. सुका पाटील मोठा राकीस होता. एका विहिरीतील पाणी तोच हलवायचा. पस्तीस मक्याची कणसे खायचा आणि एका वाफेच्या शेंगा संपवायचा. पाच सहा देशी ऊस देखील खायचा. एका विहिरीतील पाणी एकटा सुका पाटील काढायचा. दरम्यान सुका पाटील याचं वर्णन करणारा बजरंग कोळी याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामुळे सुका पाटील नेमका कोण आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता लोकांमध्ये निर्माण झाली. त्यानंतर बंदा रुपया यूट्यूब चॅनलने सुका पाटील याची देखील मुलाखत घेतली. सुका पाटील यांचं खरं नाव सुखदेव क्षीरसागर पाटील असं आहे. सुका पाटील हे सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्याच्या घरणिकी गावचे आहेत, पण सध्या गादेगाव येथे राहतात असं इंस्टाग्रामवरील काही लोकांचं मत आहे. अजूनही ते शेती करतात.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.